कवले बापू, तुम्ही मी ज्यावेळेस मंत्रिमंडळ केलं होतं, तुम्ही लोक माझ्या इथं आंदोलन करून आला होता. आज तिथं ढोल वाजवा ना. मी भुजबळांना नाही घेतलं त्यावेळेस तिथं आंदोलन केलं, मग घेतलं तर ढोल का नाही वाजवत? हे बरोबर नाही. अरे हा ajit pawar कधी जातीवाद करत नाही. एक मायचा लाल आणा, एक मायचा लाल आणा. या 35 वर्षात ajit pawarनी कुठं जातीवाद केला? एक उदाहरण सांगा. एवढं सगळ्यांना बरोबर घेऊन जातोय, मार्ग काढतोय, त्याच्यातनं वेगवेगळ्यांना संधी देतोय. पुढेही भुजबळ साहेबांना सांगितलं, भुजबळ साहेब काही दिवसांनी तुम्हाला राज्यसभेत खासदार म्हणून पाठवणार आहे. जे प्रमुख नेते आहेत त्यांना मान सन्मान दिलाच पाहिजे, त्याच्याबद्दल दुमत असायचं काय कारण आहे? पण काही माहिती घ्यायची नाही, काय नाही. आणि काही काही तर ते फोटोच येऊ नये म्हणून असे असे लपतात. अरे लपता कशाला, उघड पडणार या ना. मी कधी लपून छपून राजकारण केलंय का? कधीच केलं नाही.